दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी संदीपदादा तुपे यांचा 50वा वाढदिवस मोठ्या थाटामाटात नवजीवन बालनिकेतन बहुउद्देशीय संस्था उरळी देवाची येथे मोठ्या जल्लोषात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त संस्थेतील मुलामुलींना तसेच सर्व संस्थेतील कर्मचाऱ्यांना सर्वप्रथम संदीपदादा तुपे व त्यांचा परिवार यांच्या वतीने कौतुकाचे व मायेचे अनमोल शब्दाच्या रत्नांची भेट देत कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमानिमित्त सर्वच तुपे परिवार, मित्रपरिवार तसेच सिनेमा स्टार अविनाश कीर्ती साहेब तसेच श्रीनाथ इव्हेंटचे श्री नंदकुमार बाळासाहेब जगताप व सर्व मान्यवर दादांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या आनंदात सहभागी होतेच. सर्वप्रथम श्री नंदकुमार बाळासाहेब जगताप सर यांनी आपल्या कलाक्षेत्राला सुरुवात केली. सर्वप्रथम गणरायाचे अभिनंदन व गणरायाच्या आरतीपासून सुरुवात केली. कलाक्षेत्रातील लोकगीताच्या माध्यमातून नंदकुमार सरांनी कार्यक्रमाला सुरुवात केली. या लोककलेच्या माध्यमातून आलेल्या सर्वच परिवार व मित्रपरिवार तसेच संस्थेतील सर्वच मुली, मुले व आलेले पाहुणे आनंदाच्या वातावरणात डान्स व टाळ्यांच्या गजरात संदीपदादा तुपे व चित्रपट अभिनेते अविनाशदादा कीर्ती यांचे स्वागत पुष्पगुच्छ, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच संदीपदादाच्या वाढदिवसानिमित्त संस्थेतील मुलामुलींना तसेच कर्मचारी मंडळींना प्रत्येकी टॉवेल वाटप करण्यात आले. नंदकुमार जगताप सर्व चित्रपट अभिनेता अविनाश दादा कीर्ती यांनी आपल्या आवाजात आपल्या लोककलेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भात मार्गदर्शन करत लोकगीताचा आपल्या गोड आवाजाने सर्वच पाहुण्यांना व संस्थेतील मुलांना भारावून टाकले व त्यांना एवढा आनंद झाला की सर्वच या आवाजाने आनंदाने कोणी प्रत्यक्षात डान्स करू लागले तर कोणी खुर्चीवर बसल्या बसल्या आनंदाने टाळ्यांच्या गजरात लोकगीतांना साथ देत होते. अशा प्रकारे वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वांनी आपापल्या परीने आनंद घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी आलेल्या सर्व पाहुण्यांनी, संस्थेतील मुला मुलींनी, सर्व कर्मचारी मोठ्या आनंदात जेवणाचा स्वाद घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी आलेल्या पाहुण्यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमरजी भोसले साहेब यांनी फुलगुच्छ देऊन स्वागत केले. अशा प्रकारे अनोख्या प्रकारे समाजसेवा व आपल्या वाढदिवसानिमित्त संदीपदादा तुपे यांनी आश्रमातील मुलामुलींना मदत करत एक समाजापुढे आदर्श भावना निर्माण केली. यातून समाजाला एकच मेसेज जातो की आपण आपल्या कुठल्याही धार्मिक किंवा वाढदिवस किंवा आपल्या प्रिय व्यक्तींच्या नावाने अनाथ आश्रम, वृद्ध आश्रम यांना आपण आपल्या हाताने कुठल्याही स्वरूपात मदत करू शकता. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.